नमस्कार, मी अंकिता जाधव. आपण पाहताय जय महाराष्ट्र. बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. देशभरात दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होतोय, मात्र महाराष्ट्रातल्या एका गावातल्या एकाही घरात दिवाळी साजरी झाली नाहीये. धाराशिवमधील परंडा तालुक्यातील लाखी गावातली ही घटना आहे. दिवाळी सणावर अतिवृष्टीचं सावट, एकाही घरासमोर रांगोळी काढली गेली नाहीये. एकाही घरात आकाशकंदील लागला नाहीये. पाचशे लोकवस्ती असलेल्या या लाखी गावात अद्याप शासकीय मदत पोहोचली नाहीये. अतिवृष्टीत संसार वाहून गेला, होत्याचं नव्हतं झालं, घरांची पडझड झाली. त्यामुळे दिवाळी नेमकी साजरी करायची तरी कशी, असा प्रश्न लाखी गावातील ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. मदत म्हणून साध्या मिळणाऱ्या किराणा किटवर संसार करावा लागतोय. याच लाखी गावातून आढावा घेतलाय आमचे धाराशिवचे प्रतिनिधी उदय साबळे यांनी.
लाखी इथं आपण आलोय. खरं तर या गावात महापुराचा प्रचंड मोठा विध्वंस बघायला मिळाला होता. इथल्या पन्नास घरांमध्ये पाणी शिरलं होतं. खरं तर आज या गावामध्ये कुठेही दिवाळी साजरी होत नाहीये. आपण बघू शकतो की इथल्या कोणत्याही घराला आकाशकंदील लावलेला नाही किंवा कुठल्याही घरासमोर जी आहे ती रांगोळी काढण्यात आलेली नाही, लाईटचं डेकोरेशन घराला लावण्यात आलेलं नाही. कारण इथली घरं जी आहे ती उद्ध्वस्त झाली होती, घर संसार उद्ध्वस्त झाला होता, घरांमध्ये पाणी शिरलं होतं. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. ताई, मला सांगा काय परिस्थिती आहे, गेल्या वर्षीची दिवाळी कशी साजरी केली, या वर्षीची दिवाळी कशी साजरी करता?
गेल्या वर्षीची दिवाळी आमची भरपूर आनंदात साजरी केली होती, पण या वर्षीची दिवाळी ना आमच्या दारातल्या अजून दगड ही विटा माती जी वाहून गेले का नाही त्याच्याकडे बघून आमचं भरपूर मन खचलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ह्या वर्षी आमची दिवाळी काहीच साजरी नाही. आम्हाला असं वाटतं की आम्ही अजूनही संकटातच आहोत.
हम्म.
रांगोळ्या आणल्या आकाशी, ती काय ती हिथं ब- पंत्या पंत्या ठुलचं ती ती मिळ आणलं होतं.
हम्म. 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 या वर्षी पंत्या ठेवल्या ना?
पण त्या पण नाही आम्ही ठुल्या, देवाशपथ नाही तर ठुल्या, काहीच नाही आम्ही केलं.
हा. म्हणजे काय म्हणजे दिवाळी हा.
भेटले आम्हाला दिले पण त्या, आमची अशी इच्छाच व्हाय
भेटल्या पण नाही ठुल्या.
हम्म.
नाही की ते पण लावावं.
इच्छाच व्हायना असं करावा आणि काहीतरी.
खरं तर खरं तर संपूर्ण देश गोडधोड खातोय, गोडधोड बनवलं जातंय, प्रत्येक घरात फराळीचं बनवलं जातंय. तुम्ही भाकरी बनवताय, भाजी बनवताय, काय काय वाटतं, काय नेमकं सरकारला काय सांगा?
काय आता असं काय करायची इच्छाच होईना, अशी करू वाट नाही, काय व्हाय नाही.
हम्म.
कापड नाही, चोपड नाही, लेकरं बाळ पाहुणे रावळ्याचे आल्यात तशीच आहे.
हम्म.
आता नाही आणत तर इज्जतीचा पंचनामा आपल्याच आहे की.
हम्म. काय सांगशील तू, कितवीला शाळेत?
मी सातवीला आहे.
हम्म.
हे बघा हे माझ.
गेली दिवाळी मामाकडे आली?
हो, खूप छान केली.
गेली दिवाळी कशी केली मामाने? हा. गेल्या दिवाळीला कपडे घेतले होते?
छान केली.
या दिवाळीला?
घेतले होते कपडे. ह्या दिवाळीला काय नाही, मामाचं पोरग ते ह्याच्या अंगात नवे सुद्धा कपडे नाहीत बघा.
हा.
बारकच आहे.
हा.
हो, काहीच नाही.
आणि आज दिवाळीचा सण आहे, पूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी होते. मात्र लाखी इथल्या घरामध्ये कुठलंही गोड जेवण नाहीये किंवा घरात दिवाळीचा, इथल्या गावात दिवाळीचा उत्साह आपल्याला बघायला मिळत नाही. उदय साबळे पाटील, जय महाराष्ट्र, लाखी, धाराशिव.